श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहे. मित्रांनो, या महिन्यामध्ये खूप शुभ महिना आहे. मित्रांनो, हा महिना मार्ग आपला कृष्ण भगवानांना अतिप्रिय आहे. मित्रांनो, कृष्ण भगवंतांची आपण मनोभावे पूजा अर्चना जर केली तर आपल्या पापापासून मुक्ती मिळेल आणि जीवनात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, हे महिन्याची खूप महत्त्व आहे. मित्रांनो, आपल्याला बघा आपल्याला काय करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला भगवान कृष्णांची पूजा करायची आहे आणि महिन्यामध्ये आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून आणि करणाऱ्या व्यक्तींना आपल्याला जो ब्रह्ममुहूर्तावर ह्या महिन्यामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो मित्रांनो, त्याने मार्गशीर्ष महिन्यावर विधिवत स्नान करून ध्यान करून व्यक्तीचे समाधान राहून स्वतःला तो <clears throat> खूप अतिशय बलवान समजतो मित्रांनो. त्याचे सगळे काही पापापासून मुक्ती मिळते मित्रांनो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एक लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करायचं आहे बघा. शंख दक्षिणवर्ती शंखामध्ये आपल्याला कच्चे दूध भरून भगवान विष्णूंचे अभिषेक करायचे आहे आणि त्याच शंखामध्ये गंगाजल आणि केसर घालून लक्ष्मीचे अभिषेक करायचे आहे मित्रांनो. असे केल्याने घरात पैशाची कधीही कमतरता भासणार नाही आणि असे केल्याने पैसा येण्याचे मार्ग आपल्या घरामध्ये उघडे होतील मित्रांनो. आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. आणि तसेच आपल्याला काय करायचं आहे, पांढरे शंख, तांदूळ आणि बताशे, पांढरे शंख, तांदूळ आणि बतासे पांढऱ्या कपड्यात गुंडाळायचे आहे आणि एखाद्या नदी तीरावर आपल्याला हे नदीमध्ये, वाहत्या नदीमध्ये आपल्याला हे सोडून द्यायचे आहे मित्रांनो. असे केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होती मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं आहे हे बघा, शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे मित्रांनो. ह्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चांदीचे दान करायचे आहे. म्हणजे चांदी छोटीशी तुकडा का होत नाही मित्रांनो, हे जर आपण दान केले तर, असे केले तर आपल्या वयामध्ये वाढ होते मित्रांनो. आणि आपल्याला अन्नदानाचे अधिक महत्त्व आहे मित्रांनो, असे सांगितले आहे. अन्नदान जर आपण केले तर मनुष्याला सर्व शुभ फळ मिळतात.
आणि त्याचे सर्व प्रकारचे पापांचे नाश होते मित्रांनो. आपल्या हातातून कळो ना कळो आपल्या हातातून पाप होत असतात मित्रांनो. आपण जर अन्नदान केले मित्रांनो तर ते पाप आपले नष्ट होतात मित्रांनो. आणि आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे हे बघा, या महिन्यामध्ये आपल्याला जिरे जे आहे मित्रांनो अन्नामध्ये टाकायचे नाही, म्हणजे जिरांचे सेवन करणे आपल्याला टाळायचे आहे मित्रांनो. आणि आपल्याला एक वेळा अन्न खातो, गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करायचे. अशा प्रकारे आपल्याला रोग आणि पापापासून मुक्ती मिळेल. आणि मनुष्य या महिन्यात उपास करतो, जो मनुष्य या महिन्यामध्ये उपास करतो त्याला पिढ्याने पुढच्या पिढ्यांमध्ये तो बलवान होतो आणि रोगापासून त्याला मुक्ती मिळते मित्रांनो. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आपल्याला ह्या महिन्यामध्ये दररोज आपल्याला श्रीमद भागवत कथेचे पठण करायचे आहे. ओम नमो आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. तसेच हा पवित्र महिना आपल्याला नदीमध्ये स्नान करायचे आहे मित्रांनो. आणि ह्या आपल्याला स्नान करायची संधी आपल्याला गमवायची नाही आहे मित्रांनो. आपल्याला या महिन्यामध्ये स्नान करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारच्या पापापासून आपल्याला मुक्ती मिळेल. आणि भगवान कृष्णांचे भगवान ब्रह्ममुहूर्तावरती उठून भगवान कृष्णांचे आपल्याला पूजा अर्चना करायची आहे मित्रांनो. आपल्याला ध्यान करायचे आहे मित्रांनो. आणि मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. प्रत्येक उपाय आपल्याला करायचा आहे आणि आपल्याला पुण्यही मिळवायचे आहे मित्रांनो. हे प्रत्येक उपाय सर्वांनीच करायचे आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.